पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. स्वये लोहकंटकी चरणांगुष्ठ देवणी तपाचे दावी कष्ट, 12 वर्षे नेमस्पष्ट एकाग्री रक्षावा. ऐसे सांगुनी तया ते मग प्रजा लोकादी समस्ते निघाले रायासी बोळावया ते कानिपा सुधा जालिंदर. परिप्रजेचे लोक शोक करती, राया गोपीचंदाचे गुण आठविती, नेत्री ढाळून अश्रुपाती रुदन करीती अट्टहासे. म्हणती हा सांगो काई नृप नव्हे होती आमची आई, पक्षाखाली सकळ मही संबोधितसे महाराजा. ऐसे वर्णुनी तयाचे गुण आक्रंदती प्रजाजन, परी आता पुरे करा विघ्न शोक मांदार खोचला. तृणपाषाणादि तरू पक्षी पशु जाती अपारू, राया नृपा करिता समग्रू शोकाकुलित मिरवले. मग एक कोस बोळवून समस्त आणिले अग्निनंदने, जेथील तेथे संभोकून आश्वासित सकळांशी. परिराया जाता ठाई ठाई धावुनी पाहता उंच मही, म्हणती सोडूनी गेलीस आई कधी भेटसी माघारा. घडी घडी दृष्टी ऊर्ध्व करून पाहती रायाचे वदन, कोणी मागे जाती धावून पाहुनी वदन येताती. ऐसा राजा जाता दोन कोस, मग सकळ मिरवले एक निराश, मग मागे उलटुनी संभारास ग्रामा माझी संचरले. ऐसा राजा जाता दोन कोस, मग सकळ मिरवले एक निराश, मग मागे उलटुनी संभारास ग्रामा माझी संचरले. राजसदनी येऊनी समस्त सकळ बैसले दिनवंत, जैसे शरीर प्राणरहित एक सरा मिरवले. मग श्री जालिंदर राजसदनी मुक्तचंदा विराजुनी राज्यासनी, मंत्री याते पाचारुनी वस्त्रभूषणे आणविली. मग जैसे जयाचे महत्व पाहून तया लागी भूषणे देऊन, प्रेमे गौरवणी प्रजाजन बोळविले स्वस्थाना.
या उपरी अंतपुरी जाऊन सर्व स्त्रियांचे केले समाधान. मैनावतीचे करी ओपून समाधानी मिरवले. मुक्तचंद ओपुणी तियेचे करी मने हा गोपीचंदची मानी. हा शिलार्थ तयाचे परी मनोरथ पुरविल तुमचे. ऐसे करुणी समाधान राजासनी पुन्हा येऊन मुक्तचंदाचे हस्ते करुण याचका धन वाटले. जालिंदर कानिपा कटका सहित षण्मास राहिले पट्टनात. अर्था अर्थी सकळ अर्थ निज दृष्टी पाहती. श्री जालिंदराचा प्रताप सघन कोण करू पाहती विघ्न. येरीकडे गोपीचंद रत्न भगिनी ग्रामा चालिला. ते ते कथा होईल अपूर्व ते पुढील अध्यायी ऐका सर्व. अवधान पात्री धन भाव कथा स्वीकारा श्रोते हो. नरहरिवंशी धुंडीसुत मालू संताचा शरणागत. तयाचे रसनेसी धरुणी हेत अवधान पात्री मिरवावे. स्वस्ति श्री भक्ती कथा सार समत गोरक्ष काव्य किमयागार. सदा परिसोत भाविक चतुर सप्तदशाध्याय गोडहा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभ भवतु. श्रीरस्तु. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पार्वती पते हर हर महादेव. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ.